नमस्कार. कसा वाटला? नमस्कार मंडळी, कसा वाटला माझ्या मुलीचं लग्न? तो लग्न होता रे. अरे महामेळावा झालाय माझ्या मुलीच्या लग्नाचा महामेळावा. एखाद्या मंत्र्याच्या मुलीच्या लग्नात राहत नाही एवढे लोक. सकाळी हात सुटला तर सायंकाळी बायको घरी भेटली, एवढे लोक. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. मजा गो. अरे 2 ते 3 महिने झाले माझ्या मुलीचं लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वाट जावायला तर भाजी कशी झाली? मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे 15 दिवस 15 दिवस 15 लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झाले, तर बर्तन किती लागले असती? लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 40 बोरे 40 बोरांवर मीठ लागला तर वराळ किती जेवला? मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 5 ट्रक 5 ट्रक निवड मिरच्या लागल्या तर मिरची भजे किती झाले? लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. आजच्या बहिण्या वळाले गुलाबजामुन पडला नाही. पंक्तीवर दिलं तर लोकांना विचार पडला, खावा जाऊ का चूट पावा. एक विशेष माणूस हातोडीने फोडायला पाठवावा लागला, तेव्हा लोकांना फोडू फोडू गुलाबजामुन. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. छत्री एवढाल्या बापा वर्ष धरून लोकांना वाचले वाले घरी धरून जा. लंब्या लंब्या चवडीच्या शेंगा सगळ्याच बनवलं, नूडल सारख्या चुरपत ना वाचला खांद्यावर बांधून घरी ने. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. विटा एवढाली पाटोरी कापू कापू खात तरी संपत नव्हती. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. मजा तो सत्या तो माझ्या पोरीच्या लग्नाचा माझा. नुसता नाव घेतलो तरी लोकांच्या मनात धून तयार होते. 3-4 किलोमीटर तर वाजंत्रीच होते. अशी धून वाजवत होते, अशी धून वाजवत होते. लोकांना खाली नाचायला जागा भेटत नव्हती तर सलापावर जाऊ जाऊ नाचत होते. जे वावरात होते ते वावरात नाचत होते. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.
अरे एक घोडा लागत होता तरी दोन पांढरे शुभ्र घोडे बोलावलो. जावई माझ्या दष्टपुष्ट आहे, जर घोड्यावर बसला ना घोडा खाली बसला तो, म्हणून एक स्पेअर मध्ये ठेवलं होतं. दुःख एका गोष्टीचा होता, घोडा पांढरा जावई माझा काळा होता. लंडनहून मेकअप मॅन बोलावलं, त्यानं असा माझ्या जावयाला गोरा केला, शाबईन असा गोरा केला, शाबईन घोड्यावर जावई बसला का जावईवर घोडा बसला तो समजतो. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या ओरीचा. अरे तुफान अशी मानवारणी केलं. मग 25 झाले का आपलं तरी कमी पडलं. पेटी अल्ला खोरा अल्ला, होमदेव संगीसाठी विशेष व्यवस्था होती. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या बोरीचा. चार बरबाद माहिती आली माझी मुलगी दोन जीवाची आहे म्हणून 5 बोरे काजू पाठवलं. मग नातू माझा असा धष्टपुष्ट झाला पाहिजे. माझी पोरगी अशा काजू खाते आणि खाली पडले त्या कोंबड्या खाते, त्या कोंबड्या आम्ही खाऊ. नातू कोणाचा? संपतचा. अरे रस्त्याने चालत गेला तर रस्ता हल्ला पाहिजे. मग धावत गेला तर चुकून धावत गेला तर त्याच्या पायातून धिंगा निघाला.
एक नंबर आहे.
मग नातू महाराष्ट्र हिंद केसरी पैलवान झाला पाहिजे. त्या गावातल्या पोरी माझ्या पोरीचं सुख पाहून झुरते. आपल्या बाबाला म्हणते लग्न करशील तर संपत काका सारखा कर. मी म्हणलो काका कशाला म्हणता, मले बाबा म्हणा, मीच लग्न लावते.